Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज वांग्याची मस्त अशी झटपट बनणारी आणि खायला तेवढी सुंदर अशी रेसिपी बनवते आहे. इथे मी वांग स्वच्छ धुवून घेतलंय, आता हे कापून घेते. बघायचं पहिलं वांग खराब वगैरे असेल तर अशी मी कापं करून घेते, जास्त जाड पण नाही. आता पाण्यात वगैरे ठेवणार नाहीये मी, आणि पहिलंच वांग स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी सर्व वांग असं कापून घेते. मी इथे सर्व वांगी अशी कापून घेतली आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी एका प्लेटमध्ये वांगी सर्व काढून घेतली. थोडंसं बघा मीठ घेतलंय, पाव चमचा एवढं मीठ आहे, पाव चमचा हळद घेतली आहे आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतली आहे. हे मिक्स करते आणि सर्व वांगीला लावून घेते अशी. नंतर आपण मीठ लावायचंच आहे, पण थोडंसं वांगी काळी पडू नये त्यासाठी फक्त हे मी लावून घेते. इथे बघा मी हळद आणि मीठ सर्व वांग्यांना असं थोडं थोडंसं लावून घेतलंय, तर पण मीठ लावायचं नाहीये. हे आता मी बाजूला ठेवून देते आणि त्यासाठी लागणारा मसाला तयार करते. इथे मी फ्रायसाठी मसाला घेतलाय बघा. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, 1 चमचा लाल तिखट आपली मिरची पावडर घेतली आहे, थोडीशी हळद घेतली, हे आमचूर पावडर घेतली आहे, मीठ घेतलंय, हे धना पावडर घेतली आहे, 1 चमचाभर आहे. मध्ये मी 1 चमचा आहे, 1 ते 2 चमचे बेसन घालून घ्यायचा, 2 चमचे बारीक रवा घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. ते मी मसाला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलाय आणि आता वांग फ्राय करायला घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खायला पण तितकीच मस्त छान वाटते. तर मी वांग फ्राय करायला घेते. बघा एक वांग घेतलं आणि पूर्ण असं मसाला लावून घ्यायचंय, असं दाबून असं लावून घ्यायचं. हे सर्व मी वांग्याला मसाला लावून घेते आणि आता फ्राय करायला घेते. वांग फ्राय करण्यासाठी पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये तेल घालून घेते. तेलामध्ये फ्राय करायचं. जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल घालू शकता. मी कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे. व्यवस्थित असं गरम होऊ दे. आता तेल गरम झालंय, वांग फ्राय करायला घेते. गॅस मध्यम ठेवते पहिलं. बघा सर्व वांगी मी अशी ठेवून घेतली आहेत फ्राय करायसाठी. एका बाजूने फ्राय झाली नंतर परतून घ्यायची. आता बघते मी एका बाजूने फ्राय झाली काय. हे बघा बाजूने मस्त अशी फ्राय झाली आहेत. आता दुसऱ्या बाजूने छान अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची. असं तेल लागलं तर वरून घालायचं एक चमच्याने. सर्व वांगी अशी परतून घेतली. दुसऱ्या बाजूने थोडंसं एक चमच्यावर फक्त तेल घालते, कमी करते आणि मस्त असे दोन्ही बाजूने कुरकुरीत फ्राय करून घेते. इथे बघा आलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त अशी कुरकुरीत मी वांगी फ्राय करून घेतली आणि यात वांगी मी काढून घेते आणि बाकी सर्व वांगी मी अशीच आता फ्राय करून घेते.
इथे बघा, एकदम कमी वेळामध्ये मस्त वांग फ्राय तयार झालेत. तिखट डाळ भात आणि तोंडी लावायला मस्त अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. खायला पण तितकी छान वाटते. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.